शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी हे नाराज असल्याची चर्चा आहे. ते भाजपच्या वाटेवर असल्याचंही बोललं जातंय. त्यात त्यांनी आपण नाराज नाही, पक्ष बदलणार नाही असं म्हटलं. त्यावर विनायक राऊत म्हणाले की राजन साळवी यांना मातोश्रीवर बोलावलंय. विधानसभा निवडणुकीवेळी लांजा किंवा राजापूरमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या सभा लावल्या होत्या, पण त्यांनी त्या नाकारल्या. राजन साळवी उद्धव ठाकरे यांना कधीही फोन करून बोलू शकतात. राजन साळवी यांच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे उघडे आहेत असं मत विनायक राऊत यांनी व्यक्त केलंय.
बघा, दोन दिवसापूर्वी राजन साळवी यांनी पत्रकार परिषद घेऊन मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाशीच कायम प्रामाणिकपणे राहणार अशा पद्धतीचं ठामपणे पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे आणि आपल्या माध्यमातूनच त्यांचं ते स्टेटमेंट आम्ही ऐकलेले आहे. आजसुद्धा राजन साळवी मातोश्रीवर गेलेले आहेत. यापूर्वीसुद्धा ते मातोश्रीवर आले होते निवडणुकीच्या पराभवाच्या नंतर. निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची सभा आम्ही लांजामध्ये लावत होतो, पण ती त्यांनी नाकारली. आदित्यजी ठाकरे यांची सभा राजापूरला लावत होतो, ती त्यांनी नाकारली. त्यामुळे वरिष्ठांनी लक्ष दिलं नाही असं ते म्हणूच शकत नाही. उद्धव साहेबांची आणि आदित्यजींची सभाला प्रायोरिटी रत्नागिरीपेक्षा आम्ही राजापूरला देत होतो, पण तरीसुद्धा निवडणुकीच्या कालावधीमध्ये जर वरिष्ठांनी किंवा कोणी लक्ष दिलं नसेल असं त्यांचं जर म्हणणं असेल तर ते कधी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना फोन करून बोलू शकत होते. त्यांनी बोलले असते, त्यांनी काय सांगितले असते, कैफियत मांडली मांडली असती तर त्या ताबडतोब त्याच वेळेला पक्षप्रमुखांनी त्याची दखल घेतली असती गांभीर्याने.
सरकारकडून बीड आणि परभणी प्रकरणात राजकारण बाजूला ठेवून पारदर्शक कारभार करावा एवढीच अपेक्षा आहे आणि संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी बीड प्रकरणामध्ये निर्णय घ्यावा. आमचे कराड संबंध होते, आम्ही ते कधीही नाकारले नाहीत असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय.
सेफ्टी, सुरक्षितता ही महत्वाची आहे आणि ते नियम कायदे जो डिस्टन्स ठेवणं असेल किंवा अशांत बसणं असेल, कारण का मी गेले वीस पंचवीस वर्ष दरवर्षी ताडोबाला जाते, कारण का मी एक ॲव्हिड फॉरेस्ट लवर आहे, त्याच्यामुळे जंगलप्रेमी मी आहेच आणि मी दरवर्षी ताडोबाला, चंद्रपूरला किंवा ह्या सगळ्या भागांमध्ये जाते. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी असतात ते टुरिझमला ते थोडंसं वेगळं डिसिप्लिन हे जंगलात सगळ्यांनाच ठेवावं लागतं, कारण का शेवटी तो रस्टिक आहे, अटॅकही होऊ शकतात. त्यामुळे हे गांभीर्याने आणि नियम कायद्याने व्हावं एवढीच अपेक्षा आहे.
काही बीड प्रकरणात पोलीस यंत्रणा आणि सीआयडी यंत्रणेवर दबाव असल्याचं खरं तर बोललं जाते. असं खरं तर सगळ्या यंत्रणा या तपास यंत्रणामध्ये पण त्यांना अडचणी येतात.
आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पारदर्शकपणे राज्याला बीड आणि परभणी या दोन्ही घटनेमध्ये न्याय दिला पाहिजे. एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालंय, एवढं मोठं मॅन्डेट दिल्यावर लोकांनी जेव्हा एवढा तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, एवढं तर तुम्ही सत्य राज्याला देऊ शकता. ते संवेदनशीलपणा या सरकारने दाखवावा आणि काही नाही तर त्या मुलीचे अश्रू तुमच्या सगळ्या चॅनलवर प्रचंड अस्वस्थ करणारे ते त्या मुलीचे अश्रू आहेत. त्या मला असं वाटतं आपण सगळ्यांनी मिळून राजकारण कधीतरी बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि दोन्ही परभणी आणि बीड या दोन्ही कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची असते. Thank you thank you. नमस्कार. हा कुठे गेला? नाही नाही, हा आज गेला का? हो, नाही, मी आता दोन तासासाठी चालले. मला काही.
छत्रपती संभाजीनगरचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी महापौर नंदकुमारजी घोडिले आणि त्यांच्या पत्नी माजी महापौर अनिता घोडिले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुंबईतील निवासस्थानी येऊन शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. यावेळी शिंदे यांनी त्यांचे आणि त्यांच्यासह आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून स्वागत केलंय. राजकुमार घोडिले हे छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेत सुरुवातीपासूनच कार्यरत होते. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत एकदा त्यांनी तर एकदा त्यांची पत्नी अनिता घोडिले यांनी महापौरपद भूषवलं होतं.
साहेबांचे आपण विश्वासू होतात, आपण तिकडे गेले, परंतु मग चर्चा अशी सध्या सुरू आहे की खरचे खरे साहेबांवर असे आरोप करण्यात येते की तुम्हाला पहिले पाठवलं, नंतर त्यांना जायचे का, असे आरोप सध्या त्यांच्यावर होते.
नाही, खैरे साहेब जे आहेत ना, खैरे साहेब हे फार एकनिष्ठ आहेत. ते म्हणजे खैरे साहेबांच्या बाबतीमध्ये जे जे त्यांच्या जवळ राहिलेले आहेत त्यांना विचारा की ते किती पक्षाशी एकनिष्ठ आहे, मातोश्रीशी एकनिष्ठ आहेत. म्हणून मी त्यांना जवळून बघितलेलं आहे आणि जे कोणी त्यांच्या बाबतीत असं बोलत असतील माझ्या आणि त्यांच्या बाबतीत, ह्याच्यात याला काही तथ्य नाही. आणि मला वाटतं खैरे साहेब स्वतः माझ्यावर नाराज आहेत, मी असं झालो म्हणून. मग ते मला पाठवतील आणि मागून येतील, जे काही बोलायचं ते खैरे साहेब तोंडावर बोलतील, असं काही त्यांच्या मनामध्ये हे नसतं आणि ते सोडणार नाही पक्ष, मला खात्री. म्हणून मी शेवटी म्हणजे त्यांच्या प्रेमापोटीच कालपर्यंत उद्धव साहेबांच्या प्रेमापोटीच होतो आणि शेवटी मलाही वाटलं की भविष्यात आपल्यालाही थोडंसं आपलं बघायला पाहिजे, म्हणून मी पक्ष सोडला.
बारामतीमधील शारदा प्रांगण येथे शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा निकाली कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलंय. या कुस्त्यांना शरद पवार, श्रीनिवास पवार, सुप्रिया सुळे आणि मोठ्या प्रमाणावर मान्यवर उपस्थिती लावणार आहेत. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि हरियाणा केसरी भोला ठाकूर, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे आणि पंजाब केसरी शेंडी कुमार यांच्यात कुस्ती रंगणार आहे. युगेंद्र पवार युवा मंच बारामती यांच्या वतीने निकाली कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलंय. कल्याण लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळीला आज पोलिसांनी कल्याण कोर्टात हजर केले. यावेळी कोर्टाने दोघे आरोपींना चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवलंय. या दरम्यान तपास अधिकारी यांनी कोर्टासमोर महत्त्वाची माहिती दिली आहे.
अ, मी ॲडव्होकेट नीरज कुमार अ, फिर्यादीतर्फे आणि माझे सिनियर ॲडव्होकेट संजय मिश्राजी, आम्ही दोघे त्या ठिकाणी फिर्यादीतर्फे अ, कोर्टात अ, हजर होतो. त्या ठिकाणी जो आरोपी नंबर एक आहे तो पोलिसांना इंट्रोगेशनमध्ये मिसलीड करतो आहे या प्रकारचा आम्ही कोर्टापुढे नमूद केलेला होता. परंतु पोलिसांनी पोलीस कस्टडी न देता दोन्ही आरोपींना अठरा तारखेपर्यंत एम सी आर केलेला आहे. ज्या पद्धतीने मागच्या इंट्रोगेशनमध्ये आरोपी नंबर एकने सांगितलं की मोबाईल त्यांनी वापरत असलेला मोबाईल कसारा घाटात कुठेतरी फेकून दिल्याचा त्यांनी सांगितला होता, परंतु अ, आता ते मोबाईल अ, अ, कुठेतरी शेगावमध्ये शेगावमध्ये कुठल्या तरी लॉज ओनरला त्यांनी पाच हजार रुपयामध्ये विकलेला आहे. ते त्या मालकाशी, लॉज मालकाशी अ, पोलिसांचा संपर्क झालेला आहे. ते मोबाईल आज संध्याकाळपर्यंत रिकव्हरी होईल आणि त्या मोबाईलमध्ये जे लॉग इन I DS वगैरे असतील, मेल्स वगैरे असतील, त्याद्वारे पोलीस पुढे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. त्याचबरोबर जे सी डी आर पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करून अजून कोणाशी संपर्क त्याचा होता का, अजून त्याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का, त्या पद्धतीचा इन्व्हेस्टिगेशन पोलीस यापुढे करणार आहे. त्याचबरोबर गुन्ह्यामध्ये अ, वापरलेला होंडा शाईन बाईक ते सुद्धा पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे.